Bodhgaya येथील महाबोधी महाविहार मुक्त करा ही मागणी घेऊन गेल्या अनेक दिवसापासून देशात अनेक ठिकाणी बौद्ध अनुयायी संविधानिक पद्धतीने मोर्चा आंदोलनाचे आयोजन करून मागणी हेतूने धरीत आहे. अमरावतीत सुद्धा महाबोधी महाविहार मुक्त करा ही प्रमुख मागणी घेऊन सतरा सप्टेंबर रोजी भारतीय बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडी यांच्या संयुक्त आयोजनात भव्य जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. भर पावसात सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथून हजारोंच्या संख्येने जनआक्रोश आंदोलन मोर्चाला सुरुवात करण्यात आली. एका रांगेत शिस्तबद्ध पद्धतीने शेकडो उपासिका व उपासक हातात निळे पंचशील ध्वज घेऊन घोषणा देत मार्गक्रमण करीत होते. जुना आक्रोश आंदोलन मोर्चात समता सैनिक दल, भिक्खू संघ, भीम ब्रिगेड संघटना व जिल्ह्यातील विचारांचे अनेक संघटना, सामाजिक व राजकीय संघटना सुद्धा सहभागी झाल्या होत्या. आंदोलन दरम्यान विहार येथील महाबोधी महाविहार तसेच महू जन्मभूमी व नागपूर येथील पवित्र दीक्षाभूमी सुद्धा मुक्त करा अशा प्रमुख तीन मागण्या रेटून धरण्यात आल्या. जिल्हाधिकारी कार्यालय चौकात उपस्थित बौद्ध उपासक उपासिकांनी जोरदार घोषणा दिल्या. या दरम्यान उपजिल्हाधिकाऱ्यांनी निवेदन सादर करण्यात आले. मोर्चात भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी विजय चौरपगार, प्राध्यापक प्रकाश बोरकर, प्राध्यापक डॉक्टर मुकेश सरदार, नयन मुंडे, प्राध्यापक डॉक्टर रमेश बडघे, विद्या वानखडे, उमा वानखडे, माया धांडे, मालती मेश्राम, निर्मला नागले, संघटनेचे अध्यक्ष राजेश वानखडे, वंचित बहुजन आघाडी अमरावती जिल्हाध्यक्ष राहुल मेश्राम, संजय चौरपगार, सुरेश तायडे, नयन मोंढे, रमेश आठवले सह हजारो आंबेडकरी अनुयायी सहभागी झाले होते.
बुद्धगया येथील महाबोधी महाविहार मुक्त करा ही मागणी घेऊन आपण पाहू शकता भारतीय बौद्ध महासभा वंचित बहुजन आघाडी यांच्या संयुक्त विद्यमाने आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे. तर अमरावती शहरातील बाबासाहेब आंबेडकर स्मारक इरविन चौकापासनं हा मोर्चाला सुरुवात झालेला आहे आणि शेकडो हजारो उपासक उपासिका या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. भारतीय बौद्ध महासभेचं हे आयोजन आहे आणि बुद्धगया येथील महाबोधी महाविहार मुक्त करा ही प्रमुख मागणी घेऊन आक्रोश मोर्चा काढण्यात आला आहे. तर समता सैनिक दलांचे सुद्धा सैनिक मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडी यांच्या संयुक्त विद्यमाने महाआक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे. इरविन चौकापासून थेट सुरुवात झालेली आहे आणि शेकडो हजारोंच्या संख्येने एका रांगेत शिस्तबद्ध पद्धतीने महिलांची मोठी संख्या या ठिकाणी दिसून येत आहे.
मी विजय कुमार चौरपगार, राज्य संघटक, भारतीय बौद्ध महासभा. बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष, ट्रस्टी, भारतीय बौद्ध महासभा आणि राष्ट्रीय समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या निर्देश भीमराव आंबेडकर साहेब यांच्या निर्देशाप्रमाणे आज देशभर महामोर्चाचं आयोजन झालेलं आहे. अमरावती जिल्ह्यात देखील महामोर्चा भारतीय बौद्ध महासभा, भिक्खू संघ, समता सैनिक दल आणि विविध सामाजिक, राजकीय, धार्मिक संघटना यांच्या सर्वांच्या साहाय्याने या ठिकाणी काढण्यात आलेला आहे.
आमची आजची या भारतीय बौद्ध महासभेच्या नेतृत्वात विजयजी चोरपगार यांच्या नेतृत्वात हा मोर्चा निघालेला आहे.
या मोर्चाची हेच मागणी आहे की महाबोधी महाविहार जे ब्राह्मणांनी ताब्यात घेतलेलं आहे हे मुक्त झाले पाहिजे. एकोणीसशे एकोणपन्नास बी टी एस ॲक्ट रद्द हा रद्द झाला पाहिजे. हे पूर्ण बौद्ध समाजाची अ, अमरावती जिल्ह्यातलीच नव्हे तर भारत देशातली मागणी आहे, म्हणून ही मागणी लवकरात लवकर झाली पाहिजे. आणि हा मोर्चा पूर्ण संघटित असून सर्वांनी या भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेला सुद्धा या मोर्चाला पाठिंबा आहे, कारण की हा मोर्चा एकाचा नसून पूर्ण समाजाच्या हिताचा आहे. जय भीम, जय संविधान.